रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कसे आहे तुम्ही?
छान हो.
छान आहे, मस्त.
मस्त.
झालं का चहा पाणी वगैरे?
झालं.
आंघोळ्या?
झालं.
सर्दी खोकला बरं आहे का?
बरं.
मग त्याला आमची आई आज आम्हाला अशी का विचारायले. तर म्हणजे आता हा सगळ्यांचा विषय आहे. म्हणजे बऱ्याचशा लोकांना खरंच म्हणजे तुम्ही लोकच खूप चांगले आहात, खूप काळजी करता तुम्ही, इथल्या प्रत्येक आजीची काळजी करता. प्रत्येकाची एक आजी आवडते, कुणाची छकुली आजी, कुणाची अनिता आजी, कुणाची मोना आजी, कुणाची वत्सला आजी. तर मी समजू शकते तुमच्या भावना आहेत, तुम्ही खूप प्रेम करता ह्या सगळ्या आजींवरती. तर तसंच तुम्ही सगळेजण मृदुला आजीवर पण खूप प्रेम करता. तर तिचीही काळजी वाटणं साहजिक आहे, तिचीही विचारपूस करताय ते साहजिक आहे. आज आपल्यापाशी ती पण आजी दोन अडीच वर्ष राहिलेली होती आणि आपण त्या आजीला म्हणजे तिच्या इच्छेप्रमाणे पाठवलेलं आहे मृदुला आजीला, की बाबा ती आत्ता आत्ता अलीकडे ह्या म्हणजे काही गेलेल्या महिन्यामध्ये ती नेहमी म्हणायची की मला माझ्या पहिल्याच्या जिथं ती राहिलेली होती आठ वर्ष तिथं तिला जायचं होतं. आणि ती नेहमी माझ्यापाशी तर मान म्हणजे एक दोनदा माझ्यापाशी पण वरती ह्यांच्याबरोबर राहत होती ती. म्हणजे अनिता आजी असेल, मोना आजी असेल, वत्सला आजी असेल, ह्या सगळ्यांचा बेड असा एकत्र आहे. चार रूम म्हणजे एका बेड एका रूममध्ये चार बेड आहेत आपले. तर ती त्यांच्याबरोबर आणि एका वयाच्या आहेत, एका बरोबर त्यांचे काही गोष्टी शेअर करतात, बोलतात. मग मला येऊन सांगतात की बाबा आई असं झालं तसं झालं. तर म्हणजे माझं एक चुकलं की मी जाताना व्हिडिओ काढला नाही आजीचा, कारण मला असं वाटलं की त्या आश्रमात त्यांचं अलाउड आहे का नाही, आपण काढू शकतो नाही काढू शकत. तर ते झालं की मी व्हिडिओ काढला नाही आणि तुम्हाला टाकला नाही. मी प्रत्येक गोष्ट व्हिडिओमधूनच दाखवते ना. मला कधी असं म्हणजे विचारच आला नाही की एवढा मोठा इश्यू होईल आणि मी नेऊन सोडल्यावर असं काही मला लोकांना सांगावं लागेल म्हणून. मी आपलं माझ्या नेहमीप्रमाच्या कामामध्ये ते सगळं केलं. आणि काही गोष्टी अलाउड नसतात संस्थेला, प्रत्येक संस्थेचे प्रत्येक वेगवेगळे नियम असतात, काही गोष्टी अलाउड नाहीत करत आणि आपण त्यांना जबरदस्ती पण नाही करू शकत. आणि ती तिथं आठ वर्ष राहिले आणि खरं मी सांगते तुम्हाला की त्यांचं काम मॅडमचं खूप चांगलं आहे. म्हणजे ते शब्द नाही आहेत खरं सांगते. त्यांनी माझ्या ह्या आजींना मला खूप सपोर्ट केलेला आहे, मदत केलेली आहे. मला जे इथपर्यंत मी आज जे आले ते प्रत्येकाच्या मदतीने आले, प्रत्येकाने काही ना काहीतरी मदत केलेली आहे मला. आणि आजही नेहमी माझ्याबरोबर असतात ते. मला म्हणतात नेहमी, ताई काय नाही, तुम्हाला वाटलं ना माझं खूप मोठं बांधलेलं आहे, छान आहे, सगळं व्यवस्थित आहे, तुम्हाला कधी अडचण आली तर तुमच्याकडच्या मी आजी सांभाळू शकते, तुम्ही कधीही आणून सोडा, मला नेहमी म्हणतात मॅडम. तर इथं जागा थोडी आहे, पाण्याचा त्रास आहे, मागं पाऊस चालू झाला, मला म्हणलं ठेवा महिनाभर दोन महिने आणून माझ्याकडे ठेवा, मी सांभाळते. असं म्हणणारं खूप मोठं माणूस असतं, विचार करू शकत नाही तुम्ही. पण मला एक सांगायचं सगळ्यांना, की मृदुला आजी इतकी छान आहे ना, इतकी खुश आहे ना ती. आम्ही अधूनमधून फोन करते, विचारते. आता ते लांब आहेत तिकडं, पण कधी कधी भेटायला पण जाणं होतं, पण सहसा खूप टोकावर येतं, त्यांचं टोक वेगळं, माझं टोक वेगळं. आणि चांगली आहे ती, खूप खुश आहे ती, खूप आनंदी आहे ती. तुम्ही बघतायच आता व्हिडिओ पण आहेत तिचे, आणि तुम्ही बघा, प्रेम करा तिच्यावर. जसं इथं प्रेम करत होतं तसंच प्रेम करा. काळजीपोटी तुम्ही विचारत होता, मी कुठेही सांगितलं नाही, पण आता तुम्हाला ती दिसते तर तुम्ही त्याच्यातून तिला बघा, प्रेम द्या भरभरून, त्यांना पण तिकडं प्रेम द्या. काही तिकडं लोक जाऊन बघा तुम्ही, मृदुला आजी खूप छान आहे, खुश आहे, काही वंगळ झालेली नाहीये, काही नाहीये. तिला दवाखाना चालू केलाय, तिला औषध गोळ्या चालू केल्या. मॅडमकडे मोठी टीम आहे हॉस्पिटलची, तर तिथून त्यांनी सगळं तिचं व्यवस्थित सगळी काळजी घेतायत. इथंही आपण जे काही आहे ते आजी लोकांची काळजी घेतोय, आम्ही सगळे व्यवस्थित सगळे जिकडे तिकडे कामं करतोय. आप आपल्याला खरं गोष्टी काही माहिती नसतात म्हणून आपणही करतो. तर म्हणजे मीच नेहमी बडबड करत राहते हे सगळ्यांना वाटतं की हीच बोलत राहते, तर आपण आजी लोकांना बोलू. आणि असं नाही की यांना काहीतरी मी बोला म्हणते आणि ते बोलतील, हे दोन सेकंदात विसरून जातात. आपण जर त्यांना म्हणलं ना असं, तर ते विसरून जाऊन दुसरंच बोलतात. तर आपण ह्यांच्याबरोबर आजी राहत होती, तर ह्यांनाच विचारू की बाबा मृदुला आजीविषयी की काय असं म्हणजे का सोडलं म्हणून लोक मला विचारतायत, कारण सांगा का सोडलं म्हणून आजी.
कारण की त्यांच्यात एकच होतं, ते एकच भा भाषा बोलायचं रोज. मी ज्या ठिकाणी होते मला तिकडं सोडा. म्हटलं मॅडम सोडतील, पण तू रोजच बोलते. नाही मग ते मला फार आवडतं तिकडं राहायला. रोज पिशव्या भरील, याच्यातलं त्याच्यात, त्याच्यातलं याच्यात. तर मी खाली गेल्याशिवाय मॅडमला मी कशी सांगू? हिचं पहिलं सगळं ऐकायचं. रात्री बी ते झोपताना, सकाळी ते, दुपारी तेच. मग ती एकदाची गेली आता. तिला काय इतकी खुश होती ती जाताना का बस.
तर ते लोकांना वाटतं की मी म्हणजे खरं सांगा म्हणतात मला की ताई तुम्ही खरं सांगा की ती का गेली.
मॅडमला काय माहिती नाही ते खरं म्हणजे. आम्ही होतो आमच्या रूममध्ये होते, आम्हाला सगळं माहिती. मॅडम कधी संध्याकाळचं आल्या ते एकच फेरी होती, पण आम्ही खाली जाऊन सगळं सांगतो त्यांना. त्या वर येत नव्हत्या सारख्या. आम्ही आम्ही आमचंच बोलायचो. मग तिच्याविषयी सांगायचो, ही सारखी म्हणती मला जायचं जायचं, मॅडम सोडून या तुम्ही, तिला जायचं आहे तर. हो म्हणे तुम्ही सांगा. म्हटलं तू सांग तुला जायचं तर. नाही नाही तूच सांग मोनाजी, तूच सांग. बरं सांगते म्हटलं. पिशव्या बिशव्या भरून ठेवायची खुशीमध्ये, केस बिस करून तयार.
मग सारखं असं व्हायचं. मग मोना आजी असताल, वत्सला आजी असताल, होय वत्सला आजी, आपण काही जबरदस्ती केली का बाबा तू जा इकडून म्हणून?
नाही
तुम्हाला असं वाटतं का की मृदुला आजीला आपण कोणी जबरदस्ती करून किंवा काय तिला इथं त्रास होता का, काय होतं तिला इथं?
नाही,
तिची एक इच्छा होती की मला जायचंय.
त्यांच्या मनाने गेला, मनाने गेले, मनाने
आ
त्यांचं मन खुश होतं, ते गेले तिकडं.
गेला स्वतःच.
जाताना पण सगळ्याला हसून खेळून बोलून किती खुश होती मोना आजी ती त्या
हो हसून
लय.
दिवशी जायचं त्या दिवशी.
गळ्यात पडून गेली सगळ्यांच्या. माझे पपीच घेऊन गेली. मी म्हटलं माझे
अहो, ती ती एवढी खुशमध्ये गेली आहे, तुम्हाला सांगते, एवढी आनंदाने गेली आहे ती. माझ्या पण गळ्यात पडत होती येताना, तुला सांगते.
एक बाजूची नाही, दोन बाजूची पप्पी घेतली. अगं बाई म्हणते आता मी चालले, मला खुश आहे, तू सांगितलं ना मला मॅडमला सोड, आता मी चालले.
बघा, हे अशा गोष्टी आहेत खरं तर तुम्हाला सांगते. आता मला पण कधी कधी हे लोक सांगत नाहीत, ह्यांच्या ह्यांच्या गोष्टी चालतात एका वयाच्या आहेत. आणि खरं सांगते, खूप खुश आहे मृदुला आजी. सारखं तुम्ही जे विचारता ना मृदुला आजी का गेल्या, त्याचं खरं कारण सांगा, खरं कारण सांगा, तर माझं तरी तुम्हाला खोटं वाटत असेल, पण इथली सगळ्या आजींना विचारा तुम्ही, ह्यांच्याबरोबर राहायची.
ती तिच्या खुशीने गेली.
हा,
तिला जे पहिले होतं तिथंच जायचं म्हणायची, ती खुशीने गेली.
आपण जबरदस्ती केलं का?
आपण नाही जबरदस्ती केली, आपण जबरदस्ती करतच नाही,
नाही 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 केलं. ती स्वतःच्या खुशीने गेली. त्यांच्या मनाने केलं.
कुणाला घेऊन चालली होती जाताना?
मनाने गेली.
अजून कुणाला चल म्हणायची?
आणि काय
कोणी पिशवी भरली होती?
आणि काय
भरली होती का पिशवी?
हा भरली होती.
<clears throat> दोघी मिळून निघाल्या होत्या आणि ताजीनी पण पिशवी भरली होती. आणि ताजीला म्हणली तू माझ्याबरोबर चल, आणि ताजीनी भरली पिशवी. मग आता म्हणलं तुम्ही एक जण तरी इकडे राहावा माझ्यापाशी कोणीतरी, होय म्हणून. आणि ताजी, आणि ताजी तुम्हाला पण जायचं होतं का? तर तुम्ही कशी काय पिशवी भरली होती?
नाही.
आ
खुशीमध्ये मी पण येते म्हणून, पण मन नव्हतं, पण वरूनच भरलं तिचं बोलण्याने भरते.
<laughs>
आणि ती म्हणती का गं खाली राहिली, ती म्हणती मला नाही यायचं. वर तर म्हटली मी येते येते
खाली येताना पण चालू होतं का?
खाली येते. पण गाडीच त्या दिवशी पावडर लावून बसली, पण गाडीच आली नाही. अहो आता काय करू म्हटलं, काय झालं, मग ती मी सगळी तयार होऊन बसले पावडर लावून, गाडीच नाही आली. आता मॅडमला सांगते जाऊन, म्हटलं गाडी घेऊन या.
तर असं आहे हे बारक्या लेकरासारखं. आणि मृदुलाजी खूप चांगली आहे, तुम्ही सगळेजण खूप छान तिथं जाऊन बघा. आणि प्लीज एक रिक्वेस्ट करते तुम्हाला सगळ्यांना की त्या मॅडमला काही बोलू नका. त्यांनी खूप मदत केलेली आहे मला, खूप सपोर्ट केलेला आहे त्यांनी. म्हणून मी तुम्हाला सांगते की असं म्हणू नका की तुम्हाला सपोर्ट केला म्हणजे आम्ही त्यांना, पण त्यांना तुम्ही ओळखलेलंच नाही आहे. खूप बिचाऱ्या चांगल्या आहेत, खूप खूप चांगल्या आहेत. आज त्यांच्याकडं किती लोक आहेत ते मी आकडा तुम्हाला सांगत नाही, पण एवढी लोक आहेत ना, खूप रस्त्यावरची वाईट कंडिशनमधली लोक आहेत त्यांच्याकडं, पायाला गँगरिंग जखमा आहेत तशी लोक आहेत त्यांच्याकडं. आपण कुणाचं काम बघितलं नाही तर कुणाविषयी आपण बोलू शकत नाही तसं. आणि मी तुम्हाला सगळ्याला हात जोडून सांगते परत एकदा, मृदुलाजी खूप चांगली आहे, खूप चांगली आहे ती त्या आश्रमामध्ये. आणि मी कधीच म्हणलं नाही आश्रमात येऊन घरी गेले मृदुलाजी ते. बघा, त्यांनीही सांभाळतायत, मीही सांभाळते. काही वर्ष मी सांभाळला, आता काही वर्ष मॅडम सांभाळतील. ती खुश आहे ना. आम्ही दोघी काय, आम्ही काही त्रास दिलाय का त्यांना? काहीच नाही. फक्त इकडून तिकडे ट्रान्सफर केलंय आपण. हा, आणि मी कधी पण जाऊ शकते तिथं भेटायला, बोलू शकते तिला, काहीच नाही असं. हा मॅडम मला मागं पण म्हणलं ह्याच्यातले पण काही लोक ज्योतिताई घेऊन या, माझ्याकडे भरपूर म्हणजे जाग्यात मी तिथं पाऊस ते तुमचं हे गळतंय सगळं.
आणि अशा चांगलं काम करणाऱ्या व्यक्तींना तुम्ही असं कमेंटमध्ये जाऊन त्यांच्याविषयी पण काय बोलू नका, काय म्हणू नका त्यांच्याविषयी. त्यांचं खूप काम मोठं आहे, माझं काम खूप छोटं आहे, झिरो आहे मी त्यांच्यासमोर. सगळ्यांच्या खूप वर्षापासूनची कामं केलेली आहेत त्यांनी. आपण कुणाविषयी कसं बोलावं, काय बोलावं, थोडंसं तुम्ही सगळे शिकल्या सवरलेले आहात. तुम्ही लिहिता म्हणल्यावर तुमचा अभ्यास झालेला असेल, तुम्ही शिकल्या सवरलेले असाल, तर असं कुणावरती बोलताना कुणाला काय वाटेल, कुणाच्या मनाला लागेल, हे पहिलं विचार करा सगळ्यांनी. आणि हे बघा, आपण सगळ्या आजींची काळजी घेतो. जसं हे आजी मला प्रिय आहेत, तसेच मला मृदुला आजी पण आजही प्रिय आहे मला ती. मी आज फक्त तिला तिच्या तिच्या स्वतःच्या सहमतीनं मी नेऊन सोडलेलं आहे तिला. आज मला ह्याच्यातलं कोणीही म्हणू द्या, मग आम्हाला जायचंय घरी म्हणू द्या, होय मंदाई, मंदाई म्हणू द्या घरी जायचंय, मोनाजी म्हणू द्या घरी जायचंय, वत्सलाजी म्हणू द्या घरी जायचंय, अक्काने म्हणू द्या घरी जायचंय, मी म्हणते का नाही सोडल म्हणून. तर ह्या लोकांना पण घर आहेत, दारं आहेत, घरचे माणसं आहेत. हे पण कधी मला म्हणले की ताई आम्हाला आई आम्हाला जायचंय घरी, तर मी नक्की यांना घरी सोडल. आणि
आमच्या मनात आलं तेव्हा आम्ही सांगू मॅडमला,
हा बघा अशी माझी
तेव्हा आम्हाला मनात आलं आम्हाला सोडा मॅडम, तर मॅडम एक पायावर सोडणार. पण आता आमची इच्छाच नाहीये, आमचं मन इथं लागले जरा.
<laughs> बघा आता काय बोलायचं. अक्काला तर असं कोपऱ्यात घेतलं होतं मी, जाती का नाही तुझ्या भावासंग, किती रडत होती मावशी पण होत्या, जाती का नाही तुझ्या भावासंग तू, जा बरं अक्का.
हा, किती रडत होती. लय रडायची लय.
हा इथं आ भावाकडे असं तोंड पण नाही फिरवलं, जाती का म्हणली की वरी पळून आली.
त्याच्याकडे तोंड नाही केलं तिने.
आता तुम्ही सांगा, घरचे पण काही लोक भेटतात तरी हे लोक जात नाहीत, मग ह्यांना ढकलून देऊ का मी? हा ह्या वयात आपण कशासाठी आणले त्यांना इथं? हा आणि चांगले आहेत हो, मस्त आहेत, व्यवस्थित आहेत ते. उगाचच त्यांना आपण म्हणू शकत नाही की तुम्ही असं करा तसं करा. आणि ह्यांना कुठल्या गोष्टीचं बंधन आहे का तुम्हाला?
नाही.
खाली जावा, वरी या, धुणं धुवा, भांडी घासा, काम करा, नका करू.
आमच्या मनानेच आम्ही सगळं करतो, मॅडमच्या ह्याच्यावर नाही आम्ही काय. आम्ही आता मोठे आहे, सगळं संसार करून थकलोत आम्ही. आम्हाला सगळं माहिती आहे बरं वाईट. मॅडमला कशाला त्रास द्यायचा? त्यांचे उपकार आहे का आम्हाला ठेवले त्यांनी इथं.
नाही असं नाही म्हणायचं मोनाजी, नाही
आम्ही खुश आहे, आम्ही खुश आहेत फार,
तसं नाही म्हणायचं, तुमचं पुण्य आहे म्हणायचं.
नाही ग मोनाजी, माझं पण
आम्ही फार खुश आहे.
यांचंच पुण्य आहे म्हणायचं.
तू तुला सांगू का, हे लोक मला सांभाळतात बरं. माझं काय पण दुखतं, काय काय पण दुखतं म्हणजे काय पण दुखतं, आणि हे म्हातारे सगळे मला सांभाळतात. ह्याच लेकराला हे सगळे म्हातारे सांभाळतात. तर खरंच तुम्ही ह्यांच्यावर इतकं प्रेम करताय ना, तसंच प्रेम करत राहा, ह्यांचे आशीर्वाद घ्या. आणि मृदुला आजीविषयी विचारा, ताई तुम्ही गेलता का, बोललात का, काळजी घे, म्हणजे हे विचारा. पण उगाच असं नका काय पण म्हणू बारीकच झाली, हेच झाली, तेच झाली. अहो खूप चांगली आहे ती, खूप चांगले सांभाळतायत मॅडम, असं नका म्हणू. परत एकदा मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करते की असं कधीही कुणाला टीका करू नका, म्हणू नका. आणि ह्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद घ्या. हा आशीर्वाद म्हणावं.
संपवायचा का व्हिडिओ?
हो, आता इथून पुढे काय दुःखाची बात बोलू नका आणि ऐकायला पण येऊ येऊ नका. आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही इथून पुढे तो शब्द एकदम आउट करून टाका आणि छान बोला, म्हणजे आम्हाला इतकी खुशी.
पण आमचा व्हिडिओ कायम पहा, लाईक करा, कमेंट करा, आमचा व्हिडिओ कायम पहा चांगला.
अरे आपटू आपटून चालू आहे आज, काही खरंच नाहीये, धडाधडच आपटू आपटू चालू आहे. होय मनाजी, खुश राहावा, आनंदी राहावा, असंच मस्त राहावा.
हो, बस, हम खुश है तर सब खुश है.
हा हा. आणि माझ्या आजी लोकांना माझं सगळं दुःख माहिती असतं बरं. तुम्हाला वाटत असेल की ताई लपवून ठेवत असेल काही गोष्टी, सगळ्याला माहिती होतं की मला काय होईल काय.
ह्या आल्या नाही तर आम्ही जातोच खाली दोन चार वेळेस चकराच मारतो. मॅडम कुठे गेल्या? बाहेर गेल्या, बसा वाट बघत खुर्चीवर बाहेर.
आणि म्हणून आजी मी जर नेऊन सोडलं तुम्हाला तर
आम्ही जाणार नाही.
आम्ही जाणार नाही. तुम्ही असंच माझ्याशिवाय परवानगीशिवाय तुम्ही सोडू नाही शकत.
आई सोडून जाणार.
<laughs> बघितलं का कसा दाब आहे, म्हणजे ह्यांच्या परवानगीशिवाय ह्यांना सोडू शकत नाही.
तुम्ही यांना परवानगी.
हा मग त्यांचे ते लहान आहेत का हो? सज्ञान आहेत ना, अज्ञान माणसं आहेत ते, काय सज्ञान आहेत का? तर म्हणून आजीने जाता जाता पण खूप मोठं गोष्ट बोलली की तिच्या स्वतःच्या आज्ञेशिवाय आम्ही सोडू शकत नाही. तर असंच झालेलं आहे मृदुला आजी बरोबर पण. तिला जायचं होतं, ती गेलेली आहे, खुश आहे, छान आहे, आनंदी आहे. तुम्ही सगळ्यांनी भरभरून तिकडे पण प्रेम द्या तिच्यावरती, इथं पण प्रेम करा ह्यांच्यावरती. आता एवढंच बोलून काही चुकलं असेल तर परत एकदा माफी मागतो, माफ करा. आणि राम राम, रामकृष्ण हरी.
राम.
रामकृष्ण हरी.